हां, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. सगळीकडे अंधार आहे आणि मी उठलेली आहे. तर सगळ्यात पहिले मी कपडे धुवून घेत असते, कारण मग बाहेरचं कामं आवरले तर घरात मुलाला सांभाळून सगळे कामं करतात. कपडे धुवून झाल्यानंतर ब्रश केला, आंघोळ केली, त्यानंतर छान अशी देवपूजा केली. देवपूजा केल्यानंतर मन प्रसन्न वाटतं. त्यानंतर सगळ्यांसाठी चहा बनवला आणि <clears throat> मी पण कपबशी भरून चहा पिला. चहा पिऊन झाल्यानंतर मी लागलेली आहे स्वयंपाकाला. आज मी तुम्हाला माझं सकाळचं मॉर्निंग रूटीन दाखवणार आहे, म्हणजे सकाळी उठल्यापासून ते जॉबवरती जाईपर्यंतचं. तर एका साईडला पातेल्यात दूध तापवण्यासाठी ठेवलेलं आहे आणि एका साईडला भाजी बनवत आहे. तर आज आईंना गावाला जायचं आहे. आईंना जेव्हा गावाला जायचं असतं तेव्हा मी रायबाला माझ्यासोबत जॉबवरती घेऊन जात असते. तर आज पण आईंना गावाला जायचं आहे, त्यामुळे मी त्याला जॉबवरती घेऊन जाणार आहे माझ्यासोबत. मग सगळ्यांना चहा पाणी दिला गरम करून आणि चहा पाणी झाल्यानंतर मग मी चहा पाण्याचे भांडे धुवून घेतले. तोपर्यंत कपड्यांचं पाणी निघालेलं होतं. मग सगळे कपडे मी दोरीवरती वाळत टाकून दिलेले आहेत. तर पहिले कपडे धुवून घेतले ना, म्हणजे मग घरातले कामं करत करत एक बाय एक कामं होतात. तसं कपडे धुण्यासाठी बाहेर राहिलं तर घरामध्ये काहीच लक्ष देता येत नाही. रात्रीची ही खिचडी होती, ही गरम करून घेत आहे, कारण टिफिनमध्ये ती पण खिचडी मी थोडी घेऊन जाणार आहे. त्यानंतर मोटर चालू केलेली होती विहिरीवरची, त्यामुळे माठ धुवून घेतला आणि लगेच माठ भरून घेतला. सकाळी पाणी वगैरे आलं का मग थोडी धावपळ होते, पण मग पटपट आवरायचं होतं, कारण रायबाला जॉबवरती घेऊन जायचं राहिलं की मग त्याचं खाणं पिणं सगळं सोबत घेऊन जावं लागतं. मग पाणी भरून झाल्यानंतर हे रात्रीचे भांडे जे धुवून ठेवलेले होते ते पण लावून दिलेले आहेत. तर आता भांडे धुवून झाल्यानंतर <clears throat> मला आवरायचं होतं बेडरूममधला पसारा, कारण मी बेडरूममध्ये गेलेलीच नव्हती जशी उठले तशी. तर रायबाची पण झोप झालेली होती. मग बेडरूममध्ये गेले आणि सगळ्या कपड्यांच्या घड्या करत होते अंथरूण पांघरुणाच्या. रायबाला म्हटलं तू पण उठ, तर तो मला बोलतो की आई मी खूप थकलेलो आहे, मी खूप काम करतो, मला नाही उठायचं. पण मग त्याला थोडं गोड बोलली आणि त्याच्यानंतर मग त्याने पण ऐकलं आणि तो पण उठला. तो उठल्यानंतर मी सगळे अंथरुणं पांघरुणं उचलून घेतले आणि सगळे जागेवरती ठेवून दिले. बेडशीट वगैरे झटकून घेतली. त्यानंतर रायबाला ब्रश पण करण्यासाठी दिला. ब्रश वगैरे झाला रायबाचा आणि तोपर्यंत माझा हॉलमधला किचनमधला सगळा पसारा आवरून घेतला. पसारा आवरून झाला तर मला बाकी होती ती म्हणजे झाडझूड आणि टॉयलेट बाथरूम धुणं. मग मी सगळे घर वगैरे झाडून घेतलं, पोर्च आणि त्यानंतर टॉयलेट बाथरूम धुवून घेतला. मी हे सगळं करत असेपर्यंत आमच्या आईने बनवलेल्या होत्या चपात्या. तर आईंच्या चपात्या बनवून झालेल्या होत्या आणि माझा पण स्वयंपाक झालेला होता. पण रायबा बोलला मला नाश्त्यामध्ये अंडं खायचं आहे. मग लगेच रायबासाठी पटकन अंडं बनवलं आणि रायबाचं अंडं थंड होईपर्यंत मी टिफिन पॅक केला माझा आणि रायबाचा. त्यानंतर टिफिन पॅक झाल्यानंतर गॅस ओटा वगैरे सगळा पुसून घेतला गॅस आणि त्यानंतर मग रायबाला म्हटलं की तू जेवण कर, म्हणजे नाश्ता कर. तर रायबाने बसून अंडं खाल्लं आणि मी सगळा किचन ओटा पुसून घेतला होता. त्यामुळे तुम्ही पाहू शकता एकदम छान किचन ओटा झालेला आहे. बेडरूम वगैरे सगळीकडे स्वच्छता झालेली आहे, टापटीपणे आवरून घेतलं. त्यानंतर रायबाचं अंडं पण थंड झालं आणि रायबा मोबाईल पाहत पाहत त्याने नाश्ता करून घेतला. तोपर्यंत मी पण हातपाय वगैरे धुवून साडी चेंज करून घेतली आणि मेकअप करून घेतला. नंतर जो काही टिफिन होता तो बॅगमध्ये ठेवला आणि बॅग पॅक केली आणि पर्समध्ये ठेवली. रायबाला बोलली की चल कॉलेजला जायचं, रायबाची तयारी करून दिली होती. तर त्याने सुरुवातीला नाटक केलं, नाही बोलला मला नाही यायचं म्हणून.
पण मग त्याला सांगितलं की लगेच यायचं आहे आपल्याला कॉलेजवरून, तर तो खुश झाला आणि लगेच निघाला माझ्यासोबत जॉबवरती येण्यासाठी. त्याच्या पप्पांनी रुमाल बांधलेला होता डोक्याला. मला म्हणतो, आई मला पण रुमाल बांधायचा आहे. मग मी त्याच्या पण डोक्याला रुमाल बांधून दिला आणि मी जॉबवरती निघालेली आहे. सव्वा नऊ वाजले सकाळचे. ब्लॉग कसं वाटलं नक्की सांगा.